मी थोडं सविस्तर जाणार आहे. आत्ताच्या घडीला काय, आत्ता दिल्लीची जी निवडणूक आहे की जिथे अरविंद केजरीवाल यांच्या आपची सत्ता आहे, आता या दिल्लीच्या निवडणुकीमध्ये जी निवडणूक लागली आहे, ज्या निवडणुकीसाठी 5 फेब्रुवारीला मतदान आहे, 8 फेब्रुवारीला मतमोजणी अर्थात निकालाचा दिवस आहे, त्या निवडणुकीच्या निमित्तानं इंडिया अलायन्समध्ये जिथे 37 पक्ष लोकसभा निवडणुकीच्या वेळेस एकत्र आले होते, त्या इंडिया अलायन्समध्ये एकजिनसीपणा दिसत नाही आहे, एकजूट दिसत नाही आहे. काँग्रेसला सोडून बाकीचे सगळे पक्ष हे आपनं तिथं पुन्हा सत्तेत यावं, मतांचं विभाजन होऊ नये जे भाजपच्या पथ्यावरती पडतं. आपनं सुद्धा भाजपनं ज्या योजना हरियाणा आणि महाराष्ट्रामध्ये सरकार त्यांच्याकडं होतं त्या विधानसभा निवडणुकांमध्ये आणल्या, तशाच योजना मग ते महिलांच्या विषयी, वृद्धांच्या विषयी, अगदी आज तर आपनी सनातन समिती सुद्धा स्थापन करायला घेतली, तर त्याच योजना आणल्या. आणि या बाकीच्या इंडिया अलायन्समधल्या मोठे पक्ष जे आहेत त्यांना असं वाटतं की काँग्रेसनं सुद्धा आप बरोबर इथे india alliance म्हणून आघाडी करावी आणि भाजपसमोर प्रत्येक मतदारसंघामध्ये एक इंडिया अलायन्सचा उमेदवार असेल आणि एक समोर हा प्रतिस्पर्धी NDAचा अर्थात भाजपचा असेल. आपचा शेअर जास्त असेल कारण ते सत्तेत आहेत, त्यांच्या आमदारांची संख्या सध्याची विद्यमान जास्त आहे. काँग्रेसला तडजोड करायची नाही आहे. काँग्रेसनं काही ठिकाणी आपले उमेदवार आधीच जाहीर केलेले आहे निवडणूक लागण्याच्या आधी. आता झालंय काय म्हणून मग उमर अब्दुल्ला जे जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री आहेत, नॅशनल कॉन्फरन्सचे नेते आहेत, त्यांनी असं मत व्यक्त केलेलं आहे की जर का india alliance ही फक्त लोकसभा निवडणुकीपुरतीच आहे आणि त्यानंतर काँग्रेसनं मोठा पक्ष म्हणून एकही बैठक इंडिया अलायन्सची घेतली नाही ना इंडिया अलायन्सचं नेतृत्व करण्यासाठी काही पुढाकार घेतला आहे, काय चाललंय काय नाही माहीत नाही आहे, कुठली सभा एकत्रित होत नाही आहे ना कुठला अजेंडा दिसतोय, मग लोकसभेसाठीच आपण एकत्र आलो होतो आणि आता विधानसभा निवडणूक जी दिल्लीची होते आहे तिथे जर का आपली अलायन्स किंवा आघाडीचं दिसत नसेल तर मग बरखास्त करून टाका, कशाला पाहिजे india alliance? काँग्रेसला वाटेल ते काँग्रेसनी करावं आणि आम्ही जे विरोधी बाकावरचे पक्ष आहोत, जे इंडिया अलायन्समध्ये होतो, ते मग आम्हाला जे जे पाहिजे ते करतो. कारण आता दिल्लीच्या निवडणुकीत काय झालंय की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं सुद्धा आपला पाठिंबा दिला आहे.
राजदनं सुद्धा आपला पाठिंबा दिला आहे, डाव्या आघाडीनं सुद्धा आपला पाठिंबा दिला आहे, समाजवादी पक्ष अखिलेश यादवांचा त्यांनी आपला पाठिंबा दिला आहे आणि तृणमूल काँग्रेस ममता बॅनर्जीच्या त्यांनीही आपला पाठिंबा दिला आहे. काँग्रेसला वेगळं पाडलेलं आहे आणि काँग्रेसला इशारा दिलेला आहे ओमर अब्दुल्लांनी की जर का तुम्हाला दिल्लीच्या निवडणुकीत इंडिया अलायन्सची आप बरोबर आघाडी करून एकजूट दाखवता येत नसेल तर india alliance बरखास्त करा. तेजस्वी यादवांनी तसंच वक्तव्य केलेलं आहे आणि आता संजय राऊतही तेच बोलतायत, महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे खासदार उद्धव ठाकरेंचे. तेव्हा राष्ट्रीय पातळीवरती इंडिया अलायन्सचं भवितव्य जवळजवळ संपुष्टात आलंय, ती संपली आहे अशा स्वरूपाचं आहे. इकडे काँग्रेसलाही तेच हवंय असं वाटतंय, कारण हरियाणाची जी निवडणूक झाली महाराष्ट्राच्या आधी विधानसभेची, तिथे आप सत्तेत रिंगणात उतरली, आपनं काही ठिकाणी उमेदवार उभे केले, काँग्रेसच्या विरोधातही उमेदवार उभे केले, आपच्या उमेदवारांनी काही मतंही खाल्ली आणि तिथेच india alliance हे जवळजवळ तुटल्यात जमा होतं. पण आपनी इथं समजदारीची भूमिका घेतली महाराष्ट्रामध्ये आणि महाविकास आघाडीचा भाग बनली, एकही उमेदवार उभा केला नाही. उलट महाविकास आघाडीचं इनामे इतबारे त्यांच्या कार्यकर्त्यांनी काम केलं या निवडणुकीमध्ये. पण मग महाराष्ट्राच्या निवडणुकीत काय झालं, एकदम विरोधात निकाल गेलेला आहे. आत्ता संजय राऊत काय सांगतायत की महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये जिथे आम्ही महाविकास आघाडी म्हणून होतो, आमच्यातली भांडणं, जागा वाटपावरनं एकमेकांवर शह काटशह देणे आणि कुरघोडी करणे यामध्ये आम्ही गाफील राहिलो. काही पक्ष म्हणजे त्यांनी काँग्रेसचं थेट नावच घेतलं की त्यांना असं वाटत होतं की लोकसभेला चांगलं यश मिळालंय, बस आता आपलाच मुख्यमंत्री होतोय, आपल्याला जास्त जागा हव्या आहेत. इकडे काँग्रेसचे नेते सांगतायत की नाही, शिवसेना काही वेगळ्याच आविर्भावात जागा वाटपामध्ये होती, उशिरा येणे, जागा वाटप लांबवणे, 18 दिवस जागा वाटप लांबलं, त्यामुळं आम्हाला महाविकास आघाडी म्हणून एकत्रित असा कुठला कार्यक्रम अजेंडा राबवता आला नाही निवडणुकीमध्ये, आमच्या सभा नीट झाल्या नाही, प्रचार नीट झाला नाही आणि व्हायचं तेच झालं. म्हणजे हळूहळू भाजप यामध्ये यशस्वी होत आहे की EVMच्या मुद्द्यावरती इंडिया अलायन्सचे सर्व विरोधी पक्ष एकत्र येताना दिसत नाहीयेत. देशव्यापी आंदोलन छेडू असं सांगून आता बरेच दिवस झालेला आहे, रस्त्यावर एक जणही उतरलेला नाहीये. तेव्हा EVMला घेऊन आता आधी जेव्हा निकाल लागला तेव्हा जे चाललं होतं की EVMच्या विरोधात देशव्यापी आंदोलन उभं करायचं, निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर घ्या असं ते आंदोलन छेडायचं, मग तिथे पुढाकार कोण घेणार? राहुल गांधींनी घ्यायला पाहिजे, काँग्रेसचे नेते म्हणून, देशाचे विरोधी पक्ष नेते म्हणून. त्यामध्ये जे मागचं हिवाळी अधिवेशन झालं संसदेचं, तिथे राहुल गांधींच्या एकूणच स्ट्रॅटेजीला घेऊन ममता बॅनर्जी असतील, ओमर अब्दुल्ला असतील, त्यांचे वडील फारुख अब्दुल्ला असतील, अखिलेश यादव असतील, यांनी तीव्र नापसंती व्यक्त केली की राहुल गांधी हे विसरतायत की ते इंडिया अलायन्सचे नेते आहेत, ते विरोधी पक्ष नेते आहेत आणि लोकसभेचे विरोधी पक्ष नेते म्हणून त्यांनी सर्व पक्षांना सोबत घेतलं पाहिजे. पण इथे राहुल गांधी अदानीचा विषय असेल किंवा आणखीन कोणता विषय असेल यावरती सभागृहात सरकारला उत्तरदायी बनवण्यासाठी म्हणून किंवा त्यांना उत्तर द्यायला भाग पाडण्यासाठी म्हणून जे आपण झटलो पाहिजे ते न झटता सभागृहाच्या बाहेर काँग्रेस विरोधी पक्षाची एनर्जी वेस्ट करते आहे अशी मतं प्रदर्शित झाली. आणि मग इंडिया अलायन्सचं नेतृत्व ममता बॅनर्जींनी घ्यावं, कारण ममता बॅनर्जींनी तशी भूमिका घेतली की मी इंडिया अलायन्सचं नेतृत्व स्वीकारण्यास तयार आहे. फारुख अब्दुल्ला म्हणले ठीक आहे, ममता बॅनर्जींनी ते नेतृत्व घ्यावं. sharad pawar आणि ममता बॅनर्जींचा फोन झाला आणि शरद पवारांनी सुद्धा ममता बॅनर्जींना म्हटलं की तुम्ही जर का नेतृत्व घेत असाल चांगलं आहे, तुमच्या राज्यात पुन्हा निवडणूक येते आहे, त्याचा फायदा तुम्हाला तिकडे होईल. केजरीवाल सुद्धा म्हणाले की ममता बॅनर्जी घेत असतील तर चांगलं आहे. म्हणजे राहुल गांधीला तिथं कॉर्नर केलं गेलं आणि मग तिथे राहुल गांधी आणि काँग्रेसचं असं मत झालं की इंडिया अलायन्समधले बाकीचे जी मंडळी आहेत ते आपल्या जीवावरती काँग्रेसचं खच्चीकरण करून स्वतः मोठे होऊ पाहतायत आणि मग आपला पक्ष जो सर्वात जुना राष्ट्रीय पक्ष आहे, आज नाही म्हटलं तरी 139 वर्षांचा पक्ष आहे काँग्रेस, आणि मग त्याची विश्वासार्हता, त्याचं श्रेष्ठत्व आणि आता आपल्याकडे विरोधी पक्ष नेतेपद आलंय लोकसभेचं, अशा वेळेस जर का ही मंडळी आपलंच खच्चीकरण करून इंडिया अलायन्समध्ये मोठं होऊ पाहत असतील आणि आपल्यालाच प्रत्येक वेळेस तडजोड करायला लावत असतील तर ती करायची नाही. दिल्लीमध्ये भाजप सध्या स्ट्रॉंग आहे, पण सत्तेत आहे आप. काँग्रेस तिथे फार काही पक्ष संघटनेतही आणि आत्ता ज्या पद्धतीनं काँग्रेस चालली आहे देशभरात, काँग्रेसला तिथं खूप मोठं यश मिळू शकतं असा विषयच नाही आहे. तेव्हा इंडिया अलायन्समधल्या पार्टनर्सचं असं म्हणणं आहे की सरळ सरळ आप बरोबर आघाडी झाली पाहिजे. india alliance टिकवायची असेल तर ती दिल्ली निवडणुकीच्या निमित्तानं टिकवली पाहिजे, नाही तर मग ती बरखास्त करा.